श्री स्वामी समर्थ. श्री guruchritr adhyay मालिकेचा मेरुमणी अर्थात श्री gurucharitra adhyay चौदावा. श्री गणेशाय नमहा. ओम द्रां दत्तात्रेयाय नमहा. श्री दत्त संप्रदायातील सर्वच अधिकारी विभूतींनी श्री सरस्वती गंगाधर विरचित श्री गुरुचरित्र ग्रंथाचे महात्म्य पुन्हा पुन्हा अधोरेखित केले आहे. तर असंख्य दत्तभक्तांनी देखील या वेदतुल्य ग्रंथाचे नित्यपाठ वाचन पारायण करून श्री दत्त महाराजांच्या कृपेची प्रचिती अनुभवली आहे. ज्या दत्तभक्तांना काही कारणास्तव समग्र गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य होत नाही, त्यांनी निदान काही विशिष्ट अध्यायांची यथाशक्ती भक्तिपूर्वक पारायणे करावीत असे अनेक अधिकारी संत महात्म्यांनी सांगितले आहे. त्यातीलच एक अध्याय म्हणजे चौदावा अध्याय. आकस्मिक अरिष्ट निवारणार्थ हा अध्याय अवश्य वाचावा. गुरुकृपा किती प्रभावी असते हे सांगणारा हा अध्याय या गुरुचरित्र अध्याय मालिकेचा मेरुमणी आहे. मेरुमणी म्हणजेच एखाद्या माळेतील मोठा मध्यवर्ती मणी किंवा मुख्य आधारस्तंभ. क्रूर क्रूर यवन शासन सायंदेव वरप्रदानम नामक या अध्यायाचेही असेच महत्त्व आहे. न मे भक्ता प्रणश्यती अर्थात माझा भक्त कधीही नाश पावत नाही असे भगवंतांचे वचन आहे. याच वचनांची श्री गुरूंच्या भक्तवात्सल्यतेची पूर्णतः अनुभूती देणाऱ्या या अध्यायाच्या चिंतनाचा हा अल्प प्रयास. ही यथामती केलेली वाङ्मय सेवा कृपामूर्ती श्री दत्त महाराजांनी त्यांच्या दिव्य चरणी रुजू करून घ्यावी हीच अंतःकरणपूर्वक प्रार्थना. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कवतुका प्रश्न करी अतिविशेखा एकचित्ते परियेसा. जय जयाजी योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न जाहले कृपेसी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हांप्रती. श्री सिद्धांनी सांगितलेल्या श्री गुरूंच्या लीला ऐकून नामधारक भक्तिरसात रंगून गेला. त्याने मोठ्या उत्सुकतेने सिद्धांना प्रश्न केला, हे योगीश्वरा, मला श्री गुरूंचे पुढील चरित्र विस्तारपूर्वक सांगा. पोटशूळ असलेल्या त्या ब्राह्मणावर श्री गुरूंनी कृपा केली आणि त्याला व्याधिमुक्त केले. त्यानंतर काय घडले? ऐकोनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण श्री गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता जाहला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याची भुवनी तयावरी संतोषोनी प्रसन्न जाहले परियेसा. गुरु भक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी भक्त होय रे वंशोवंशी माझी प्रीती तुजवरी. शिष्याचा हा भाव पाहून सिद्धांना संतोष झाला आणि त्यांनी कामधेनू स्वरूप श्री गुरुचरित्र सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, हे शिष्योत्तमा, त्या दिवशी ज्याच्या घरी भिक्षा घेतली होती त्या सायंदेव नामक ब्राह्मणावर श्रीगुरू प्रसन्न झाले. त्याची श्रीगुरूचरणी अनन्य भक्ती दृढ झाली होती. गुरुभक्ती कशी करावी हे तो जाणत होता. सायंदेव व त्याची पत्नी जाखाई हिने ज्या उत्कट भक्तिभावाने श्री नृसिंह सरस्वती महाराजांची षोडशोपचारे पूजा केली त्याचे सुरेख वर्णन गुरुचरित्रकारांनी तेराव्या अध्यायात केले आहे. दत्तभक्तांसाठी श्री श्री गुरुपूजेचे विधान इथे थोडक्यात देत आहोत. समस्त शिष्यगण आणि तो उदरव्यथा असलेला ब्राह्मण यासह नृसिंह सरस्वती महाराज सायंदेवाच्या घरी भोजनासाठी गेले. तेव्हा त्याने सर्व घर सुशोभित केले होते. सुंदर पंचवर्णी रांगोळ्या काढल्या होत्या. सायंदेव आणि त्याची पत्नी यांनी सर्वांचे योग्य स्वागत केले. श्रीगुरूंना बसण्यासाठी एक अतिशय सुंदर आसन मांडले होते. त्याचप्रमाणे सर्व शिष्यमंडळींसाठीही आसने तयार केली होती. प्रथमतः सायंदेवाने सपत्नीक मंडलार्चनविधी करून श्री गुरुमहाराजांना पुष्पगंधाक्षता वाहिल्या. श्रद्धापूर्वक शास्त्रोक्त संकल्प करून श्री गुरुचरणांवर मोठ्या भक्तिभावाने मस्तक ठेवून साष्टांग नमन केले. श्रीगुरूंचे भवतारक चरण अति पूज्यभावाने आपल्या सर्वांगावरून फिरविले. तदनंतर पंचामृतादी स्नान, रुद्रसूक्तासह अभिषेक करून श्रीगुरुचरणांची षोडशोपचारे पूजा केली. त्या चरणतीर्थाचेही त्याने मोठ्या भक्तिभावाने यथासांग पूजन केले. त्यावेळी गीतवाद्यांच्या गजरात निरांजन ओवाळीत आरती केली. अनेक प्रकारचे गायन करून त्या दाम्पत्याने श्री गुरुमहाराजांना मोठ्या श्रद्धापूर्वक नमनही केले. या विशेष श्री गुरुपूजनानंतर सर्व शिष्यवर्गाचेही योग्य आदर सत्कार करून त्यांचेही यथाविधी पूजन केले. सर्वांना वंदन केले. त्यानंतर नमनभावे सर्वांसाठी भोजनाची पाने मांडली. पानांभोवती सुंदर रांगोळ्या काढलेल्या होत्या. अष्टदल कमल होते. प्रत्यक्ष गुरुमहाराज भिक्षेला येणार होते. त्यामुळे त्या मंगलप्रसंगी जाखाईने खास रांधलेले अनारसे, उडदाचे पदार्थ आणि अष्टविध पक्वान्ने वाढले. त्या भाविक दाम्पत्याचे उत्तम आदरातिथ्य स्वीकारून श्री गुरुनाथांनी आपल्या शिष्यांसह प्रीतिपूर्वक भोजन केले. तो पोटशूळ असलेला ब्राह्मण देखील पोटभर जेवला. श्रीगुरूंच्या कृपादृष्टीने त्याची व्याधी समूळ नष्ट झाली. असा त्यावेळी मोठा आनंद सोहळा झाला. त्याचा हा भक्तिभाव पाहून श्रीगुरू संतुष्ट होऊन त्याला म्हणाले, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुझ्या वंशात माझे भक्त होतील.
ऐकोनी श्रीगुरूंचे वचन सायंदेव विप्र करी नमन माथा ठेवूनी चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरू त्रयमूर्तींचा अवतारू अविद्या माया दिससी नरू वेदा अगोचर तुझी महिमा. विश्वव्यापक तूचि होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी धरिला वेश तू मानुषी भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयासी शक्ती कैची आम्हासी मागेन एक आता तुम्हासी ते कृपा करणे गुरुमूर्ती. श्रीगुरूंचे हे आशीर् आशीर्वचन ऐकून सायंदेवाला अत्यानंद झाला. त्याने पुन्हा पुन्हा श्रीगुरूंच्या चरणांवर मस्तक ठेवून त्यांची स्तुती केली. तो म्हणाला, हे जगद्गुरू, तुमचा जय जयकार असो. तुम्ही प्रत्यक्ष त्रयमूर्तींचे अवतार आहात, परंतु आमच्या अज्ञानामुळे तुम्ही आम्हाला मानवरूपात दिसता. तुमचा महिमा वेदांनाही कळलेला नाही. तुम्हीच विश्वव्यापक असून साक्षात ब्रह्मा, विष्णू व महेश आहात. आपण भक्तजनांना तारण्यासाठीच हा मानव वेश धारण केलेला आहे. तुमचे महात्म्य वर्णन करणे आम्हास कदापिही शक्य नाही. हे कृपामूर्ती, माझे एक मागणे तुम्ही पूर्ण करावे. माझे वंशपारंपरी भक्ती द्यावी निर्धारी. इहसौख्य पुत्रपौत्री उपरी द्यावी सद्गती. ऐसे विनंती करुनी पुनरपि विनवी करुणावचनी. सेवा करीतो द्वारयवनी महाशूर क्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी. याची कारणे आम्हासी बोलावितसे मज आजी. जाता तया जवळी आपण निश्चये घेईल माझा प्राण. भेटी जाहली तुमचे चरण मरण कैचे आपणासी. अशी प्रार्थना करून सायंदेवाने पुन्हा एकदा श्रीगुरूंची करुणा भाकली. गुरुकृपेचे कवच लाभण्यासाठी परोपरीची विनवणी करत तो म्हणाला, मी येथे ज्या यवन अधिकाऱ्याच्या सेवेत आहे तो अत्यंत क्रूर आहे. तो यवन दरवर्षी एका विप्राला ठार मारतो. आज मला त्याने केवळ याच कारणासाठी बोलावले आहे. मी तिथे गेलो तर तो माझे प्राण निश्चितच घेईल. पण या भवतारक श्रीगुरुचरणांचे दर्शन झाल्यावर मला असे मरण कदापिही येणार नाही. संतोषोनी श्रीगुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती विप्र मस्तकी ठेवूनी चिंता न करी म्हणोनिया. भय सोडूनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे. संतोषोनी प्रिय भावे पुनरपि पाठविल आम्हापाशी. जववरी तू परतोनी येसी असो आम्ही भरंवसी. तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथोनी. निजभक्त आमुचा तू होसी पारंपर वंशोवंशी. अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत. सायंदेवाचा असा दृढ भाव पाहून श्री गुरुमहाराज प्रसन्न झाले. त्यांनी त्याच्या मस्तकावर आपला अभयहस्त ठेवला आणि त्या भक्तास ग्वाही देत म्हणाले, तू अगदी निर्भय होऊन त्या क्रूर यवनाकडे जा. तो तुझा आदर सत्कार करून तुला आमच्याकडे परत पाठवील. तू सुखरूप परत येईपर्यंत आम्ही येथेच राहू, हे आमचे अभिवचन आहे. त्यानंतरच आम्ही येथून गमन करू.
तू आमचा अत्यंत प्रिय भक्त आहेस. तुझ्या वंशास गुरुभक्तीचे वरदान असेल. तुझे सर्व अभीष्ट कल्याण होईल. तुझा उत्तम संतती सुख लाभेल. दत्तभक्त हो, अशी ग्वाही केवळ सद्गुरूच देऊ शकतात. तुझे वंश पारंपरी सुखे नांदती पुत्रपौत्री अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. स्वयं श्री दत्त महाराजांनी वरस्वरूप दिलेले असे अनेक शुभाशीष श्री दत्ताशीष तुझे पूर्वज सायंदेव यास लाभले. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता जाहला. विमुख होऊनी गृहात गेला यवन कोपत विप्र जाहला भयचकित मनी श्रीगुरूसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्श अग्नीसी श्रीगुरुकृपा होय ज्यासी काय करील क्रूर दुष्ट. गरुडाचिया पिलियांसी सर्प तो कवणे परी ग्रासी तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्रीगुरूची. का एखादे सिंहासी ऐरावत कैवी ग्रासी श्रीगुरुकृपा होय ज्यासी कलिकाळाचे भय नाही. श्री गुरुकृपेचे असे अमोघ वरदान प्राप्त करून सायंदेव त्या यवनाकडे सत्वर निघाला. यमासारखा भयंकर असा तो यवन राजा अत्यंत दुष्ट होता. सायंदेवाला पाहताच तो क्रोधाने अग्निज्वाळांसारखा लालेलाल झाला. आता कुठल्याही क्षणी हा आपल्याला मारणार अशी भीती सायंदेवास वाटली. तोच एक नवल घडले. तो यवन तिथून तोंड फिरवून घरात गेला. सायंदेव जरी भयभीत झाला होता तरी तो श्रीगुरूंचे मनोमन ध्यान करून प्रार्थना करू लागला. वाळवीला कितीही राग आला तरी ती अग्निस्पर्शही करू शकत नाही. त्याचप्रमाणे गुरुकृपेचे अभेद्य कवच लाभलेल्यास दुष्ट कधीही इजा करू शकत नाही. गरुडाच्या पिल्लांना का कधी स्पर्श सर्प खाऊ शकेल? किंवा मग ऐरा ऐरावतसारखा महाकाय हत्ती असला तरी तो सिंहाला कधी खातो का? तसेच गुरुकृपा ज्यावर होते त्याला कलिकाळाचेही भय नसते. गुरुमहाराजांचा वरदहस्त ज्याच्या मस्तकी आहे त्याला अपमृत्यूची भीती बाळगण्याचे कारणच काय? ज्याचे हृदयी श्रीगुरुस्मरण त्यासी कैचे भय दारुण. काळमृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्रीगुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. श्रीगुरुकृपेचा हा असा प्रभाव आहे. ऐसेपरी तो यवन अंतःपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन. शरीरस्मरण त्यासी नाही. हृदयज्वाळा होय त्यासी. जागृत होऊनी परियेसी प्राणांतक व्यथेसी कष्टतसे तयेवेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारितो घाई छेदन करितो अवयव पाही.
विप्र एका आपणासी. स्मरण जाहले तयेवेळी. धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरणकमळी. म्हणे स्वामी तूचि माझा. येथे पाचारिले कवणी. जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणे देऊनी. निरोप दे तो तयेवेळी. इकडे तो यवन अधिकारी जो शयनगृहात गेला तो एखाद्या भ्रमिष्टासारखा अस्वस्थ झाला. त्याला अचानक निद्रा येऊ लागली. काही वेळातच तो जागा झाला तेव्हा त्याला हृदयशूळ होऊन प्राणांतिक वेदना होऊ लागल्या. आपल्याला काय होत आहे, आपण कुठे आहे हेच त्याला कळेना. त्यावेळी त्याला कशाचेच भान राहिले नाही. एक तेजस्वी विप्र शस्त्रांचे प्रहर करून आपले सर्व अवयव तोडीत आहे असा त्याला भास होऊ लागला. काही क्षणातच त्याला देहभान आले आणि एकदम आठवले की त्याने आज सायंदेवाला बोलावले होते व तो बाहेर उभा आहे. हे स्मरण होताच तो यवन आपल्या शयनगृहातून लगेचच धावत बाहेर आला आणि त्या सायंदेव ब्राह्मणाच्या पायांवर लोळण घेत म्हणाला, तूच माझा स्वामी आहेस. तुला येथे कोणी बोलावले? आता तू सत्वर परत जा. दत्तभक्तहो, वास्तविकता अशी होती की त्या यवन अधिकाऱ्याकडे सायंदेव विप्र चकरी करत होता. मात्र श्रीगुरुकृपेमुळे त्या यवन अधिकाऱ्याची बुद्धी पालटली होती. एवढेच नव्हे तर त्याने वस्त्रे भूषणे देऊन सायंदेवाचा आदर सत्कार केला आणि त्याला घरी परत जाण्यास सांगितले. श्रीगुरूंच्या वचनांची प्रचिती त्या शिष्योत्तमास आली होती. खरोखरच त्या यवन अधिकाऱ्याने मोठ्या प्रेमाने सायंदेवाला निरोप देऊन घरी पाठवले होते. संतोषोनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्त्र गंगातीरी असे वासर श्रीगुरूंचे चरण दर्शना. देखोनिया श्रीगुरूंसी नमन करी तो भावेसी स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. सायंदेवाची त्यावेळी काय मनस्थिती झाली असेल त्याचे वर्णन करणे सर्वथा अशक्य आहे. समोर मृत्युभय दिसत असताना केवळ श्रीगुरुवचनांवर दृढ श्रद्धा ठेवून हा गुरुभक्त यवन अधिकाऱ्याकडे आला होता. त्याच्या गुरुसेवेचे फळ त्याला मिळाले होते. त्याचे गंडांतर टळले होते. त्याच्या चित्तात अत्यंत कृतज्ञभाव दाटला होता. कधी एकदा श्रीगुरुचरणांचे दर्शन होईल असा विचार करीत तो शीघ्र प्रवास करत होता. अतिशय आनंदाने तो सायंदेव गोदाकाठी असलेल्या वासर नामक आपल्या गावी परतला. तेथे श्री गुरुमहाराज होते. सायंदेवाने अनन्य भावाने त्यांच्या चरणकमळांवर मस्तक ठेवले आणि अनेक प्रकारे गुरुस्तुती केली. नंतर यवन अधिकाऱ्याकडे घडलेला सर्व वृत्तांतही सांगितला. संतोषोनी श्रीगुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थानस्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्रीगुरूंचे वचन विनवितसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण येई समागमे. तुमचे चरणाविणे देखा राहो न शके क्षण एका. संसार सागर तारका तू देखा कृपासिंधू. उद्धारावया सगरांसी गंगा आणिली भूमीसी तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती सवे येऊ निश्चिती.
म्हणोनी चरणी लागला. त्रिकालज्ञानी श्रीगुरूंना सर्व ज्ञात होते. सायंदेवाचा भाव पाहून ते संतुष्ट झाले. शरणागता अभीष्ट सकळा देता होय कृपाळू असे ते गुरुमहाराज पुन्हा एकदा त्याला अभयवचन देऊन म्हणाले, आता आम्ही दक्षिणेकडील तीर्थयात्रा करण्याकरिता येथून निघू. आपल्यावर नुकतेच आलेले प्राणघातक संकट केवळ श्रीगुरुकृपेमुळे टळले हे सायंदेवाला पुरते उमगले होते. खोटी ही प्रपंचमाया आले आज कळोनिया ही उपरती त्याला झाली होती. त्यामुळे श्रीगुरूंचा विरह त्याला सहन होईना. तो हात जोडून प्रार्थना करीत त्यांना म्हणाला, महाराज, आता परते न लोटाया दिना अर्भकाकारणे. हे तुमचे हे दिव्यचरण सोडून मी आता कोठेही जाणार नाही. मीही तुमच्याबरोबर तीर्थयात्रेला येतो. हे कृपासिंधो, या भवसागरातून तारणारे केवळ तुम्हीच आहात. पूर्वी भगीरथाने सागरपुत्रांच्या उद्धारासाठी गंगा भूमीवर आणली, तसेच तुम्ही प्रत्यक्ष त्रिमूर्तिस्वरूप स्वामी असून आमच्या उद्धारासाठी मनुष्यस्वरूप धारण करून या भूतलावर अवतरित झाला. भक्तवत्सल अशी तुमची ख्याती आहे. आता ते ब्रीद सोडणे योग्य आहे का? मी तुमच्याबरोबर येणारच. आणि अनन्य शरणागत होऊन त्यांचे त्याने गुरूंचे पाय धरले. येणे परी श्रीगुरूसी विनवी विप्र भावेसी संतोषोनी विनयेसी श्रीगुरु म्हणती तये तयेवेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावासमीपत वास करू हे निश्चित. कलत्रपुष्ट इष्टभ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे म्हणोनी हस्त ठेविती मस्तके भाक देती तयेवेळी. सायंदेवाने आपला सर्वस्व भाव श्रीगुरुचरणी अर्पून अशी विनवणी केली तेव्हा श्रीगुरुमहाराज त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि सांप्रत आम्हाला दक्षिणेकडील तीर्थयात्रा करणे अत्यंत आवश्यक आहे. आम्ही तुला पंधरा वर्षांनी पुन्हा दर्शन देऊ. त्यावेळी आम्ही तुझ्या गावाजवळच राहू. त्यावेळी तू तुझे पत्नी, मुले आणि इतर नातेवाईकांसह मला भेट. तू निशंक होऊन सुखाने राहा. तुझी सर्व संकटे व दुःखे गेलीच म्हणून समज. असे म्हणत त्या सायंदेवाच्या मस्तकावर हात ठेवून श्रीगुरूंनी त्याला आशीर्वचन दिले. ऐसे परी संतोषिनी श्रीगुरू निघाले तेथोनी जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यांसमवेत श्रीगुरू आले तीर्थ पाहात. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी होते शिष्य बहुवसी त्यांसी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू मन करुनी एकाग्रू ऐका श्रोते सकळीक हो.
सिद्ध म्हणतात. त्यानंतर त्याचा निरोप घेऊन श्रीगुरू समस्त शिष्यांसोबत तिथून निघाले. अनेक तीर्थ अनेक तीर्थे पाहत ते वैजनाथ नामक क्षेत्री आले. आरोग्य भवानीचे स्थान असलेले हे अतिशय प्र प्रख्यात असे तीर्थ आहे. श्री क्षेत्र वैजनाथ येथे श्रीगुरूंनी काही काळ गुप्तरूपाने राहायचे ठरवले. त्यावर नामधारकाने मोठ्या कुतूहलाने विचारले, श्रीगुरूंना गुप्त होण्याचे कारण काय? मग त्यावेळी त्यांच्याबरोबर असलेल्या शिष्य परिवारास कोठे जाण्यास सांगितले? कामधेनुस्वरूप गुरुचरित्रातील पुढील कथा अतिशय अद्भुत आहे. श्रोतेहो, तुम्ही ती मन एकाग्र करून ऐका. इति श्री गुरुचरित्र परमकथाकल्पतरौ श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे क्रूरयवनाशशासन सायंदेव वरप्रदान नाम चतुर्दशोऽध्यायः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दत्तभक्त हो, केवळ एकोणपन्नास ओव्यांचा हा चौदावा अध्याय तुम्ही विशेष पाठात ठेवावा. तो श्री गुरुचरित्र अध्याय मालिकेचा मेरुमणी आहे. याचे भक्तिभावाने पारायण व चिंतन केल्यास दुर्धर संकटांचा नाश होतो असे अनेक थोर पुरुषांचे वचन आहे. पोटशूळ असलेल्या त्या ब्राह्मणाचे कसे निमित्त झाले आणि सायंदेवावर श्रीगुरूंची कृपा कशी झाली हा कथामाग या अध्यायात आलेला आहे. यात विशेष लक्षात घेण्यासारखा मुद्दा असा की सा सायंदेवांकडून प्रथम श्रीगुरूंनी प्रामुख्याने परोपकार, अन्नदान, गुरुसेवा, गुरुभक्ती अशी तीन प्रकारची सेवा करून घेतली आणि सर्वात महत्त्वाची गुरुवाक्यप्रमाण ही श्रद्धा अशी कसोटीही घेतली. तदनंतरच त्याचे प्रा प्राणसंकटातून रक्षण केले. प्रथमतः त्या उदरव्यथेच्या ब्राह्मणास घरी भोजनासाठी बोलविण्यास तो साशंक होता. कारण भोजन करून जर त्या पोटशुळाची व्याधी असलेल्या ब्राह्मणाचा जीव गेल्यास आपल्याला ब्रह्महत्येचे पातक लागेल अशी भीती सायंदेवास होती. मात्र प्रथम भेटीतच त्याने श्रीगुरूंच्या वचनांवर पूर्ण विश्वास ठेवून उदरव्यथेच्या ब्राह्मणास भोजनास आपल्या गृही बोलावले. पुढे पूजन करते भिक्षान्न देऊन देणे ही सेवा करताना सायंदेव व त्याची पत्नी जाखाई यांचा जो उत्कट भक्तिभाव होता त्यामुळे श्रीगुरू प्रसन्न झाले. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे अशी भाक प्रत्यक्ष त्या परब्रह्माकडून सायंदेवाला मिळाली. त्याच्या भाग्याचे काय अन किती वर्णन करावे बरे. वरदकृपाघ्न श्रीनृसिंह सरस्वती महाराजांनी कडगंची येथे त्याच्या घरी भिक्षा घेतलीच अन तदनंतर गाणगापूर येथे श्रीगुरू असताना देखील पुनश्च स्वगृही यथासांग श्रीगुरुपूजन आणि मोठी समाराधना करण्याचे महाभाग्य या सद्भक्तास अन त्यांच्या संपूर्ण परिवारास लाभले. भक्त कामकल्प दत्त महाराज किमान दोनदा तरी या शिष्योत्तमाच्या घरी गेले होते असा श्री गुरुचरित्रांत स्पष्ट उल्लेख आहे. तसेच पुढे पंधरा वर्षांनी नित्य श्रीगुरुदर्शन, सेवा सान्निध्य, काशीयात्रा पुण्यफळ आणि प्रत्यक्ष श्रीगुरुदेवांच्या उपस्थितीत अनंत व्रत पूजन असे अनेक परमलाभ सायंदेवास प्राप्त झाले. अर्थात त्याचा जो अनन्य भाव श्रीगुरुचरणी स्थिर झाला होता त्याचेच हे वरदानस्वरूप फळ होते.
काही मला सेवनही न झाले तथापि तेणे मज उद्धारिले या उक्तीची प्रचिती असंख्य दत्तभक्तांनी आजपर्यंत नित्य अनुभवली आहे. तेव्हा आपणही श्रीगुरुकृपेची आपणही श्रीगुरुकृपेची त्वरित प्रचिती देणाऱ्या या मेरुमणी अध्यायाचे नित्य स्मरण पठण घडावे आणि गुरु महाराजांच्या ठायी सायंदेवाचा जो उत्कट भक्तिभाव होता त्याच्या किमान एक कोट्यंश भक्तिभाव तरी दत्त महाराजांची ही अत्यल्प सेवा करताना आपल्या मनात दृढ व्हावा, हीच त्या भक्तवत्सल शरणागत तारक आणि भवभयवारण अशा श्री दत्तप्रभूंच्या चरणी प्रार्थना करूया. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. धन्यवाद.